तर मी कुठे चालले तर सकाळी म्हटले होते ना संध्याकाळी येणार आहे यात्रेला, तर मी तिथंच चाललेले आहे. चला मग, पप्पा, भाऊ आणि मी आम्ही तिघ जण चाललो. माझी बहीण माझ्या मैत्रिणीबरोबरच गेली आहे, त्याच्यामुळे ती आता आपल्याला तिथंच भेटेल यात्रेमध्येच. तर मी आता इथं गावात आलेले आहे, तुम्ही बघू शकता इथं. तर हे तुम्ही मंदिर बघू शकता, शिर्डी साईबाबाचं मंदिर आहे. तर अगोदर त्यांचं दर्शन घेऊ, मग आपण यात्रेला पुढे प्रस्थान करू.
मैंने लिया थोड़ा मुस्कान ने जैसा कान में को नहीं का ऐसा कान में को.
इथं शनी मंदिर पण आहे. हॅलो, तर आम्ही आता भेटले, आता जाणार आहे जत्रेमध्ये. तर पाहू शकता.
हा, आम्ही जत्रेला चाललो पैसे घेऊन किती. हे आता गावात आलेले आम्ही, पाहू शकता. रात्रीची जत्रा खूपच मजा येते तशी म्हटल्यावर. काय क्या पे हाय पा किती मेकअप केलाय नि. तर आता आम्ही जाणार आहे जत्रेमध्ये.
जेव्हा मी मारली एंट्री जत्रेमध्ये तर बघू शकता किती छान छान मूर्त्या होत्या. तर असं वाटलं की घ्यावं याचं पण व्लॉग काढून. तर तुम्ही पाहू शकता माझे पप्पा, भाऊ, बहीण आम्ही सगळे आता एकत्र आता चाललोय यात्रेमध्ये. माझी बहिणीला पान खायला खूप आवडतं बरं का, मग तिनं पा एक पान घेतला खाण्यासाठी.
ओ कितीला आहे? कितीला आहे?
तर बघू शकता यात्रेसाठी इतकी गर्दी आहे, पण तशी यात्रा म्हटलं तर गर्दी राहणारच. तर हा व्हिडिओ आपला खूप लांब होईल, त्याच्यामुळे मी आता याचे काही पार्ट बनवले आहेत. तर याचा पुढचा पार्ट तुम्ही पाहू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.